हा कल्लाप्पा
बेळगावचं कल्लाप्पा कंगराळी पैलवान, तवनप्पा अळवाड, यल्लप्पा मुचंडी, दिलावर पैलवान, अर्जुन हनचवाड, दावलसाब आसंगी, नागप्पा दावणेगर, रावत अलबाळ, लक्ष्मण वड्डर, टोपन्ना गोजगे, हुगा काश्मीरी, करतार सिंग, मास्टर चंदगीराम, सतपाल सिंग, आनंदराय, हरिश्चंद्र बिरादार, परशुराम पैलवान, दीनानाथ पैलवान, खेडकर पैलवान, अनंतराम खंडेराय, बीसा पंजाब, संभाजी पाटील, संभाजी पवार, अत्तू वगैरे हे सगळं पैलवान ह्यांच्या शोभेत कुस्तीमध्ये चंबानाने मारलेलं आहे.
हा. हम्म. चंबानाने मारलेलं आहे त्यांना.
हे पैलवान सगळं मिळून का वीस बावीस लोकांनी यांनी मारून दोन वेळा हिंद Maharashtra kesari झालेला आहे, एक वेळा कर्नाटक केसरी झालेला आहे आणि Hind Kesari झालेला आहे एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये.
ओके, नमस्कार.
एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये यांनी कर्नाटक गव्हर्नमेंट.
जय हिंद, जय भारत. आज आम्ही हा महान फोटो बघू शकता. एकोणीसशे पंच्याहत्तर साली Hind Kesari झालेला पैलवान म्हणजे पैलवान चंबा मुतनाळ यांच्या गावी आलेला आहे. ते Maharashtra kesari होते, तसेच अनेक नामांकित पैलवानांना चितपट करून त्याच्या छातीवर बसले होते. म्हणजे Hind Kesari महाबली सतपाल यांच्याबरोबर सुद्धा कुस्ती खेळलेला पैलवान आहे चंबा मुतनाळ. तर यांच्या घरी आलेला आहे. हे यांचे चिरंजीव आहेत, त्याचबरोबर यांच्या गावची एक व्यक्ती आहे. त्यांना आता मराठी येत नाही, ती कन्नड बोलतायत, त्यांना बिलकुल काही समजत नाही. तर थोडंसं मी यांना मराठी बोलताय त्यांना थोडासा इतिहास विचारणार आहे चंबानांचा. म्हणजे महाराष्ट्रवासियांना चंबा मुतनाळ म्हणजे काय हे आज नक्कीच कळेल, कारण त्यांचं कार्य फार महान आहे. तर अशा चंबा मुतनाळ यांच्या घरी आलेलो आहे आणि थोडा इतिहास जाणून घ्यायचा आहे. सर नमस्कार, बोला.
नमस्कार साहेब.
हा.
आणि चंबन्ना रामनगौडा हुब्बळी म्हणून मूल गाव मुतनाळ.
हं.
मुतनाळ हे येथील बेळगाव तालुका, बेळगाव जिल्ह्यामध्ये. बेळगाव पुणा बेंगळूर रोडवरनं हे मुतनाळ म्हणून गाव आहे.
हा.
बेळगाववरनं एक पंचवीस किलोमीटर लांब आहे.
हां.
हे प्युअरली म्हटलं तर हे शेतीचे गाव आहे.
हां.
हे गावात लई लोक शिक्षण झालेलं माणसं पण आहे आणि पैलवान पण हे पहिली झालेलं आहे.
हां. बर.
हे आमच्या गावात पहिली म्हणायचं नसलं तर आणि कर्नाटकमध्ये पहिलीचे पैलवान आहे, पहिला पैलवान आहे.
पहिला पैलवान आहे. हा.
त्यांनी पहिला पैलवानच्या अगोदर व्हायच्या अगोदर लग्न झालेलं होतं.
हा.
काशवा म्हणून एक बायको पण होता.
हा.
त्या टायमाला यांनी शेती करत होता. तिथं मूल त्यांचं शेती पण आहे त्या गावात.
हम्म.
हे ह्यांनी जरा चांगलं माणूस आहे म्हणून ते बॉडीमध्ये त्यांचं शारीरिक चांगलं आहे म्हणून त्यांचं बायको त्यांचं स्वतः प्रेमाने मोतीबाग तालीममध्ये त्यांचं kolhapur ला कुस्ती खेळायला त्यांनी पाठवले.
हा. kolhapur ला. हा.
तिथं गेल्यानंतर ह्यांचं बायको मी असलं तर हे कुस्ती वगैरे व्यवस्थित खेळत नाही म्हणून ह्यांनी इथं सगळं ह्यांचं सोडून त्यांच्या गावाकडे गेले. त्यांचं माहेरगाव इथं हन्नीकेरी म्हणून आहे, बेळगाववरनं एक चाळीस किलोमीटर लांब आहे. आणि तिकडे गेल्यानंतर ह्यांनी खूप मोठं पैलवान झालेला होता.
हम्म.
kolhapur मध्ये मोतीबाग ता तालीममध्ये असताना Maharashtra kesari झालेला आहे, Hind Kesari एक झालेला आहे, दोन वेळा कर्नाटक केसरी झाले.
डबल महाराष्ट्र. बर.
Maharashtra kesari दोन वेळा झालेला होता, एक वेळा कर्नाटक केसरी, एक वेळा Hind Kesari,
हा. हा, असे चार किताब झाले.
चार वेळा केसरी झाले.
हा हा. हम्म.
अं, शेवटीचं त्यांचं कुस्ती म्हटलं तर दिल्लीच्या सतपालच्या सोबत झालेलं होतं.
हा.
दिल्लीचे सतपाल आणि ह्यांचं कुस्ती त्या टायमाला ते सतपाल विन झालेलं होतं. विन झाल्यानंतर ह्यांचं आणि दुसरी लग्न झाले.
हम्म.
दुसरी लग्न म्हटलं तर प्रेमा म्हणून यांचं बायको होतं. ह्यांचं माहेर इथं पुढं एक तीन किलोमीटर गाव आहे, एम के हुबळी म्हणून.
बर. हा हा हा. हा.
आणि त्यांना चार मुलगा आहे, एक मुलगा तीन मुलगी आहे. पहिली यांचं चिरंजीवी संतोष चंबन्ना हुब्बळ्ळी, दुसरी संगीता चंबन्ना हुब्बळ्ळी, तिसरी सुप्रिया चंबन्ना हुब्बळ्ळी, तिसरी सौम्यश्री चंबन्ना हुब्बळ्ळी.
हा.
आणि ते कर्नाटक सरकार ह्यांचं पैलवानी कुस्ती सगळं खेळलेलं ते बघून गव्हर्मेंट पंचवीस एकर शेती दिलेलं होतं इनाम म्हणून.
त्यांना इथली याच्या- कुठली मुतनाळची?
M K M K M K
मुतनाळचे नव्हे, एम के हुबळीचे.
बर. हा, एम के वर.
एम के हुबळीमध्ये एक पंचवीस एकर शेती दिलेलं होतं.
हम्म.
ते पैलवानांचं अं, मोठं हा हृदय म्हणून त्यांनी एक मठला एक सात एकर यांचं
ಬರ್ರಿ.
मठाला.
प्रेमाने त्या सात एकर त्यांनी मठला दिलेलं होतं. तौगद मठ म्हणून आहे.
बरं, मठाला दिली.
मठाला सात एकर ह्यांनी गव्हर्नमेंट दिलेलं पंचवीस एकरमध्ये सात एकर मठाने दिले आणि अठरा एकर ह्यांच्याकडे आहे.
हा. हं.
तर अठरा एकर शेती करतील.
बर.
तीन मुलगीचं चांगलं शिक्षण दिलेलं आहे सगळं. तीन मुलगी आणि ते ब- त्यांचं नवरा वगैरे गव्हर्नमेंट मोठा मोठा ऑफिसरमध्ये आहे.
अरे वा, अरे वा.
आणि ह्यांचं पण लग्न झालं आहे. इथं गावचं बाळप्पा गदगप्पा अळगुंडी म्हणून एक मोठं जमीनदार होता. त्यांचा मुलगी नीलम्मा म्हणून त्यांना दोन दोन हजार चार का पाच मध्ये लग्न झाले. त्यांना दोन मुलगा आहे, एक मुलगा एक मुलगी आहे. मुलगा आता बारावी पास झाले, मुलगी आता नववी पासून आता कोचिंगला इथं धारवाडला ठेवलेलं आहे.
हम्म. अरे वा, अरे वा.
तर एक घर स्वतःचं घर आहे इथं, मूल शेती आहे.
म्हणजे मग चंबाअण्णांनी सतपालला, सतपाल पण कुस्ती झाल्यानंतर बंद केली कुस्ती खेळायची.
हां, बंद केलं.
बंद केले, बंद केले.
आणि त्याच्या अगोदर डबल Maharashtra kesari झाले चंबाअण्णा.
डबल Maharashtra kesari आणि Hind Kesari, कर्नाटक केसरी.
केसरी झालेत. पण त्यांना गव्हर्नमेंटकडनं मानधन मिळतं त्यांच्या घरी काय?
आता काय मिळेना. आता गव्हर्नमेंटकडनं त्यांनी घेतलेच म्हटलं तर ते फक्त अठरा एकर शेती तेवढंच.
शेती मिळाली त्यांना.
त्यांनी मिलिटरीमध्ये पण ह्याचं आता ब्रँड अम्बॅसिडर म्हणून घेते की आता क्रिकेटला, मिलिटरीला, हे स्पोर्ट्समॅन लोकांना घेते ना, त्यासाठी मिलिटरीला ह्यांचं पण घेतलेलं होतं ब्रँड अम्बॅसिडर करायला.
हा, ब्रँड अँबॅसेडर. बर बर बर.
मग ह्यांनी तिथं अं, राहत नव्हतं.
राहत नव्हतं, बरोबर.
अं, महाराष्ट्र ह्याच्या हिमालयमध्ये घेऊन गेल्यानंतर माझ्या शेती वगैरे इकडे आहे, माझं बायको आहे, मुलं आहे, माझं गाव सोडून तिकडे कशाला जायचं म्हणून ते मला नको म्हणून ते सोडून आले.
म्हणजे मिलिटरी सुद्धा घेतली त्यांनी.
मिलिटरीवर त्यांचं ब्रँड अम्बॅसिडर करायला ते तिथं तुमच्या मिलिटरीच्या लोकांना ते कुस्ती खेळायला शिकवायसाठी शिकवासाठी ह्यांना कुस्ती कोच म्हणून,
हा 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 हा. कुस्ती कोच म्हणून.
इसमें
स्पोर्ट्स कोच म्हणून त्यांनी घेत घेतलेलं होतं.
क्या बात, क्या बात है, क्या. हा.
त्यांनी सगळं गव्हर्नमेंटचं काय काय
ಅಲ್ಲ, ನಾ ಹೇಳಿದ್ದ ಹೇಳಿ.
थांबा की बोलून दाखवा ना.
गव्हर्नमेंटचं काय द्यायचे आहे ना मला अजिबात नको म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे.
ಇದನ್ನ ಕಟ್ ಮಾಡ್ತಾರೆ.
हा हा
फक्त काय आता लोकांनी सन्मान करताना आणि चांदीचं गदा आणि सोनं कापडा ते सगळं तेवढंच घेतलेलं आहे.
हा बरोबर.
पैसे गिसे काही घेतलंच नाही.
ಇದನ್ನ ತೋರಿಸ್ತಾನೆ ತೋ ಇದೈತೆ ಪಟ್ಟ ಐ ಅಮ್ಮಾರ.
हा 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 हा
आता ते बेल्ट मध्ये घेतात, ते हिंद केसरीचे बेल्ट म्हणते ना, ते बेल्ट वगैरे सगळं दिलेलं आहे.
हा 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 बरोबर आहे की.
सोनं पण दिलेलं आहे लोक.
ಇದರ ಇರ್ಬ ಇಲ್ಲಿ ಐತಲ್ಲ, ಐತಲ್ಲ ಮೊನ್ನೆ.
हा बरोबर. मग गदा गदा कुठं आहे आता? ए,
गदा आहे मन्या आहे की गदा
ಗದಾ ಉಸರ್ ಐ ಉನಕೆ
बा- बा- म- हनुमान मंदिर, हनुमान मंदिर.
गदा तो माहून दाखव दाखव. आता लोक म्हणते त्यांनी शेतीमध्ये आणि ते शेती करताना पण शरत म्हणून ठेवते की ते बैलगाडीचे ते दोन हे सगळं चांगलं हे केले म्हणे होतं.
हम्म, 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 हम्म.
आणि बेन्स वगैरे म्हशी वगैरे सा चांगलं करत होतं म्हणे शेती करताना ह्यांचा वेळ.
हा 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 बरोबर बरोबर.
आता हे आता दोन वर्षाच्या पाठीमागे हे बुक रेडी करून
ओ हमारा मुलगा बैल
हा हा काय ठीक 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 ठीक. हे चंबांना हे मिळालं ना हिंद केसरी, कर्नाटक केसरी.
हे कर्नाटक केसरी,
हा
ಹಿಂದ್ ಕೆಸರಲ್ಲಿ
कर्नाटक केसरी येतात ಓದ್ ನಾವು ಕರ್ನಾಟಕ ಕೇಸರಿ ಐತದ.
कर्नाटक केसरी किती चौऱ्या चौऱ्याहत्तर ना?
हां चौऱ्याहत्तरमध्ये,
ಚೌರತ್ತರ
हा एकोणीसशे चौऱ्याहत्तर.
हां हे चौऱ्याहत्तरमध्ये कर्नाटक केसरी झालेले.
हा हा
ಹಿಂದ್ ಕೆಸರು.
ಇರ್ಬೇಕು.
होय.
हे कर्नाटक केसरी, हिंद केसरीचे पण आहे दुसरं आहे.
Hind Kesari दुसरा आहे.
दुसरं
हम्म.
हे हिंद केसरी, हे फोटो हिंद केसरीचं, हिंद केसरीचे.
हे हिंद केसरीचा फोटो आहे आणि हे कर्नाटक केसरी आहे.
हां
कर्नाटक केसरी. हं.
कर्नाटक केसरी मतलब
आणि ह्यांचं सगळं हे बेल्ट वगैरे सगळं त्यांचं मुलगीच्या कडे त्यांनी लई घेऊन तिथं ते नवीन घर बांधलेलं आहे, त्यांनी शोकेसमध्ये ठेवले सगळं.
बर बर जरा साईडला. हा बर बर बर.
शोकेसमध्ये ठेवून त्यांनी पालन करायला होतं.
म्हणजे kolhapur च्या मोतीबाग तालीम या ठिकाणी सराव करणारा चंबा मुतनाळ पैलवान एक नामांकित पैलवान होते. त्याचबरोबर Hind Kesari गणपतराव आंधळकरांचं त्यांना मार्गदर्शन लाभलं. तसेच मोतीबाग तालीम ह्या ह्याच्यामध्ये त्यांनी सराव केला आणि मूल झाल्यानंतर सुद्धा Hind Kesari झाले, त्यांनी खेळत होते. मूल झाल्यानंतर एक नामांकित असणारा पैलवान चंबा मुतनाळ यांच्या घरी आलो. त्यांना कर्नाटक गव्हर्नमेंटनं पंचवीस एकर शेती दिलेली आहे आणि शरीर बघितलं तर तुम्हाला समजेल की व्यक्ती कसा होता. त्याचबरोबर हे त्यांचे जुन्या काळातले फोटो आहेत, ते आपण बघू शकता. एक अप्रतिम व्यक्तिमत्व. एकदा कर्नाटक केसरी झालं, दोन वेळा Maharashtra kesari झाला, त्याचबरोबर Hind Kesari झाला आणि चार गदा आपल्या खांद्यावरती घेण्याचं कार्य करणारा पैलवान म्हणजे पैलवान चंबा मुतनाळ. यांना कर्नाटक गव्हर्नमेंटने यांचा यथोचित सन्मान केला, यांना पंचवीस एकर शेती दिली आणि शेती दिल्यानंतर या व्यक्तीनं आपली शेती सात एकर एका मठाला दान दिली आणि अठरा एकर शेतीच करत आहेत. म्हणजे दानी माणूस म्हणून सुद्धा चंबा मुतनाळांना आपण पाहू शकतो. एक अप्रतिम व्यक्तिमत्व आज आपल्या हयात नाही आहेत, पण त्यांचं कार्य फार मोठं आहे आणि भीमकार्य आहे. तर अशा महान चंदा चंबा मुतनाळ यांच्या घरी आलो.
हे त्यांचे चिरंजीव आहेत, त्यांच्या तीन कन्या आहेत. त्याचबरोबर हे जे आहेत हे त्यांचे इतिहास विश्लेषण करणारे व्यक्तिमत्व आहे. आपलं नाव काय?
रमेश अमरापूरकर.
रमेश अमरापूरकर. म्हणजे सदाशिव अमरापूरकरचं काम सदा
ओळखीचं आहे. आम्ही पण तिकडं स- पुण्याच्या सासवडचं मूल गाव.
मग तुम्ही सदाशिव अमरापूरकरच्या गावचं
अं, नाही असतंय म्हणून मला माहिती नाही, माझं पूर्वी लोक म्हणतात.
पण हाय. चंबा मुतनाळ यांचा नातू आहे. सेम चंबा मुतनाळ सारखा दिसणारा पैलवान आहे चंबा मुतनाळ यांचा नातू. म्हणजे आपण बघू शकता की अशी शरीरयष्टी होती चंबाअण्णांची. आणि अशा चंबाअण्णांच्या घरी आलो, त्यांचा इतिहास त्यांनी सांगण्याचं कार्य केलं. चंबाअण्णांचा परिवार फार चांगला आहे, पण ते दानी पण आहेत. त्यांनी दान केलेलं आहे सात एकर शेती आपली एका मठाला आणि अठरा एकर शेती कर्नाटक गव्हर्नमेंटच्या आता ते करता आहेत. एक चांगल्या पद्धतीचा पैलवान, एकदा कर्नाटक केसरी झाला, दोन वेळा Maharashtra kesari झाला, एकदा Hind Kesari झाला आणि सगळ्यात सुसंस्कृत असणारा पैलवान आणि नामांकित पैलवान म्हणून त्याची ख्याती असणारा पैलवान चंबा मुतनाळच्या गावी आलो. आणि मुतनाळ हे त्यांचं गाव आहे, हायवेच्या शेजारीच आहे आणि चांगल्या पद्धतीने इतिहास चंबानांचा आहे. पण सर्वसाधारण परिवार जगतो आहे, सर्वसाधारण घरामध्ये राहतो आहे.
आणि लग्न झाल्यानंतर खरे पैलवान झालेला माणूस भारता देशामध्ये पहिली हेनीच.
लग्न झाल्यानंतर
खूप अं, खरे पैलवान झालेला माणूस.
लग्न झाल्यानंतर
हा हा हा
सगळं पैलवान लग्नाच्या अगोदर पैलवान नंतर अं, लग्न करून घेते.
होय,
त्यांनी लग्न झाल्यानंतर पैलवान झालेलं माणूस म्हटलं तर एकच कर्नाटक, एकच व्यक्ती
एकच व्यक्ती
ऑल भारत.
भारत देशात, भारत देशात चंबा मुतनाळ.
चंबांना मुतनाळ, चंबा मुतनाळ, चंबा मुतनाळ, हा ते हुब्बाळी मुतनाळ, चेतन मुतनाळ.
त्यांचा नातू चेतन हुब्बळ्ळी. हं. मुतनाळ म्हटलं तर गावचं, चंबा मुतनाळ म्हटलं तर गावचं नाव.
हा चंबा मुतनाळ म्हणजे मुतनाळ म्हणजे हा
हा, त्यांचं आडनाव हुब्बळ्ळी, चंबन्ना हुब्बळ्ळी, त्यांचं आडनाव चंबन्ना हुब्बळ्ळी.
हुब्बळी, हा हुब्बळी
तिथं महाराष्ट्रामध्ये तुम्ही काय म्हणते मुतनाळ चंब, त्यांचं गाव घेते, गाव घेते.
चंबा मुतनाळ, हा तो गाव येते.
आम्ही पण तिकडं कुठं बाहेर देशामध्ये बाहेर राज्यामध्ये गेलं तर आम्ही बेळगावचं म्हणते, आमचं गाव सांगू शकत नाही.
हा हा मुतनाळ तो माहित होतो.
बेळगाव म्हटलं तर माहीत होते, तुम्ही kolhapur म्हटलं तर माहीत होते, तुमच्या तिकडे शेजारीचे गाव वगैरे असते त्याच्यासाठी.
येस, बरोबर. त्यांचे नातू आहेत. आणि तालीमी जायचं kolhapur ला.
ಹೋಗ್ತೀರಾ?
ಅಲ್ಲಿ ಹೋಗಿ.
ಹೋಗ್ತೀವಿ kolhapur का पैलवान आहे का नाही मजा नांगा.
<laughs> तालीम मोतीबाग. यस, ओके, ठीक.
ती बघ तालीमला यायच्या अगोदर इथं बांदूर गल्ली तालीममध्ये पण ह्यांनी अं, केले.
सराव केला होता.
त्याचं कुस्तीमध्ये कुस्ती खेळताना ते डाव मध्ये ना ते बगली डावला लई फेमस झालेलं होते म्हणे.
बगल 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 डूब मारायचं.
बगल डाव, हं, ते बगली डाव काय तरी त्यांनी.
हा बगल डूब हा.
हं.
आणि पैलवाना कोणा कोणा मारलं माहिती आहे का त्यांनी? कोल्हापूर.
बेळगावचं कल्लप्पा कंग्राळी पैलवान, तवनप्पा अळवाड, यल्लप्पा मुच्चंडी, दिलावर पैलवान, अर्जुन हनचवाड, दावलसाब आसंगी, नागप्पा दावणेगर, रावत तलबाळ, लक्ष्मण वड्डर, टोपन्ना गोजगे, गुगा काश्मीरी, करतार सिंग, मास्टर चंदगीराम, सतपाल सिंग, आनंदराय, हरिश्चंद्र बिरादार, परशुराम पैलवान, दीनानाथ पैलवान, खेडकर पैलवान, अनंतराम खंडेराय, बीसा पंजाब, संभाजी पाटील, संभाजी पवार, अद्दू अगडे.
हा हम्म.
हे सगळं पैलवान यांच्या शोभेत कुस्तीमध्ये चंबानाने मारलेलं आहे.
चंबानाने मारलेलं आहे.
हे पैलवान सगळं मिळून क- वीस बावीस लोकांनी यांनी मारून दोन वेळा हिंद Maharashtra kesari झालेला आहे, एक वेळा कर्नाटक केसरी झालेला आहे आणि Hind Kesari झालेला आहे एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये.
त्यांना. ओके, नमस्कार.
एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये यांनी कर्नाटक गव्हर्नमेंट इनाम म्हणून शेती दिलेलं आहे पंचवीस एकर.
पण
पंचवीस एकरमध्ये ह्यांचं प्रेमाने हे मठला सात एकर देऊन त्यांच्याकडे अठरा एकर ठेवलेलं आहे. तेच अठरा एकर आणि त्यांचं मूल तीन चार एकर शेती आहे. ते शेती, दोन्ही शेती आणि घर वगैरे त्यांचा मुलगा चिरंजीवी संतोष हुब्बळी त्यांनी बघते आता.
ओके, thank you. नमस्कार सर.
नमस्कार.